संत यात्रेला गेले. काही दिवसांनी परतले तर बघतात की त्यांच्या झोपडीला आग लागलेली आहे आणि शेजारची लोक आग विझवायचा प्रयत्न करत आहेत. काही लोक संतांच्या झोपडीतील सामान बाहेर काढत होती तर काही पाणी आणून टाकत होती. संतांनी झोपडीतील बाहेर आणलेला सामान पुन्हा जळत्या झोपडीत टाकले आणि लोकांना पाणी टाकायला पण मनाई केली. जळत असलेली झोपडी पाहत बसले. लोकांना आश्चर्य झाले की संत हे काय करत आहेत. झोपडी फारशी जळत आली होती. तेवढ्यातच तेथे पाऊस सुरू झाला. संत उठले आणि पाणी आणून झोपडीवर टाकू लागले. मित्रांनो, या स्टोरीमध्ये जळत असलेली झोपडी आहे आपले पास्ट, ज्याचा विचार करून आपण नेहमी रिग्रेट करत असतो आणि आपल्या लाईफमध्ये आणखी मागे पडत असतो. आपल्या पास्टला एक्सेप्ट करून आपल्या प्रेझेंटवर लक्ष केंद्रित करायला पाहिजे. पण आपण सगळ्या जुन्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला असं वाटते की जर आपण आपले पास्ट सुधरविले की आपले प्रेझेंट सुखकर होईल, पण असे नसते. आपण पास्ट सुधारण्याच्या नादात आपला प्रेझेंट बिघडवत बसलेलो असतो. आपण विसरून जात असतो आणि मग ते सायकल पुन्हा फिरते. आता जो प्रेझेंट आहे समोर जाऊन तो पास्ट बनतो आणि मग त्याच्यावर रिग्रेट करत बसतो. पण लाईफ अशी नाही चालत. जेव्हा जेव्हा आपण पास्ट बदलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तेव्हा आपण तणावपूर्ण परिस्थितीत फसत असतो. गौतम बुद्ध म्हणतात, आपल्या भूतकाळातील चुका आपला गुरु असतात आणि जोपर्यंत आपण त्यांच्यातून काही शिकून नाही घेत तोपर्यंत ते परत परत आपल्याकडे येत असतात. आता आपल्याला काय करायला पाहिजे? स्वामी विवेकानंद म्हणतात, अटॅचमेंट हे आपल्या सुखाचे मूळ कारण आहे. पण जर आपल्याला या सुखाचा आनंद मिळवून घ्यायचा आहे तर आपल्याला डिटॅचमेंट शिकून घ्यायला पाहिजे. पण अटॅचमेंटचे पॉवर हे डिटॅच डिटॅचमेंटच्या पॉवरपेक्षा जास्त असते. खरं सुखाचा आनंद तर तोच घेऊ शकतो ज्याला डिटॅचमेंटची कला येते. डिटॅचमेंट म्हणजे काय? डिटॅचमेंट म्हणजे आपल्या सर्व सुखापासून दूर जाणे किंवा बेधुंद होणे नव्हे, तर सगळ्या काही सगळ्या काही स्पष्टपणे बघणे आहे. डिटॅचमेंट प्रेझेंट मुमेंटमध्ये जगण्याचे नाव आहे. जेव्हा पण आपला मन पास्टमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो, एक डीप ब्रीथ घ्या आणि मनाला प्रेझेंटमध्ये आणा. जेव्हा पण तुम्ही मनाला प्रेझेंटमध्ये आण आणत असता तेव्हा आपल्या ब्रेनमध्ये नवीन न्यूरॉन्स कनेक्शन बनत असतात. हे सतत केल्याने आपण डिटॅचमेंटकडे हे सतत केल्याने आपण डिटॅचमेंटच्या कलेमध्ये पारंगत होत असतो.